ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी सरकारी वकील म्हणून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांची केस आपल्या हातात घेतली आहे. आता वकील उज्ज्वल निकम असतील तर केस जिंकलीच असं म्हटलं जातंय. याआधी कसाबचा हिसाब करणारे उज्ज्वल निकम वाल्मिक कराडचाही हिसाब करणार का, संतोष देशमुखांना न्याय मिळवून देणार का, असे सवाल आता केले जात आहेत. पण आजवर उज्ज्वल निकम यांनी किती केसेस जिंकल्यात, त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड काय सांगतो ते पाहायला हवं आणि तेच पाहूयात या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव, तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. महाराष्ट्रात कोणतीही गंभीर घटना घडल्यानंतर ती केस ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांनीच लढवावी अशी मागणी केली जाते. पण वकिलीच्या क्षेत्रात उज्ज्वल निकम एवढे फेमस कसे झाले त्याचा एक किस्सा सुरुवातीला सांगते. उज्ज्वल निकम हे आपल्या सर्वांनाच माहिती झाले ते 1993 सालच्या बॉम्बस्फोट केसपासनं. ही केस त्यांच्याकडे येण्याआधी उज्ज्वल निकम हे जळगाव इथे वकिली करत होते. तेव्हा मुख्यमंत्री होते शरद पवार. शरद पवारांनी निकम यांना खास मुंबईतनं बॉम्बस्फोट केससाठी जळगाववरनं मुंबईला बोलून घेतलं होतं. तेव्हा उज्ज्वल निकम पवारांचा माणूस असल्याची टीका बाळासाहेब ठाकरेंनी केली होती. मुंबईमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोटामध्ये अंडरवर्ल्ड सोबतच पाकिस्तानमधील अतिरेकी संघटनांचा देखील हात होता. यामध्ये संजय दत्त सारख्या फिल्म सेलिब्रिटीला देखील अटक झाली होती. अत्यंत गुंतागुंतीची ती केस होती. सरकारी वकील म्हणून निकम होते, पण त्या दरम्यान राज्यामध्ये सत्ता बदल झाला आणि शिवसेनेचे मनोहर जोशी हे मुख्यमंत्री झाले. सत्तेचा रिमोट कंट्रोल साहजिकच बाळासाहेब ठाकरेंकडे होता. त्या दरम्यान बाळासाहेब ठाकरेंनी निकम यांना मातोश्रीवरती बोलावून घेतलं आणि त्यांना संजय दत्त निर्दोष आहे, त्याला सोडून द्या असं सांगितलं. पण संजय दत्तला सोडलं तर आणखी 10 ते 12 गुन्हेगारांना सोडावं लागेल असं म्हणत उज्ज्वल निकम यांनी बाळासाहेबांचं ऐकलं नाही. मग चिडलेल्या बाळासाहेब ठाकरेंनी थेट मुख्यमंत्री मनोहर जोशींना फोन केला आणि या खटल्याचं कामकाज निकमांकडनं काढून घ्यायला सांगितलं. पण यामध्ये गोपीनाथ मुंडेंनी हस्तक्षेप केला. हस्तक्षेप कसला? गोपीनाथ मुंडे स्वतः गृहमंत्री होते. मुंडेंचं असं म्हणणं होतं की निकमांची सगळी माहिती काढली आहे, उज्ज्वल निकम हे प्रामाणिक आणि कर्तव्यनिष्ठ वकील आहेत, गृह खात्याची प्रतिमा डागाळू नये यासाठी अशाच खमक्या आणि निस्वार्थ वकिलाची आपल्याला गरज आहे असं गोपीनाथ मुंडेंनी बाळासाहेबांना सांगितलं. गोपीनाथ मुंडेंनी मातोश्रीवरून आलेला आदेश डावलला, बाळासाहेबांच्या विरोधात गेले आणि उज्ज्वल निकमांना या केसवरती कायम केलं. त्यावेळेस गोपीनाथ मुंडे यांनी स्वतःहून पुढाकार घेतला नसता तर कदाचित आजचे उज्ज्वल निकम आपल्याला दिसले नसते, ते जळगावपुरते मर्यादित राहिले असते असं स्वतः उज्ज्वल निकम म्हणत असतात. ज्या निकमांच्या पाठीशी गोपीनाथ मुंडे राहिले तेच निकम आज संतोष देशमुखांची केस लढवत आहेत. त्यामध्ये गोपीनाथ मुंडेंचे पुतणे धनंजय मुंडेंचं देखील नाव वारंवार घेतलं जातं. एक प्रकारचा हा योगायोग म्हणावा. असो, आता येऊया मेन मुद्द्यावरती. उज्ज्वल निकम यांचा सक्सेस रेशो काय आहे? त्यांनी आजवर लढवलेल्या केसेसपैकी त्यांनी किती खटले जिंकलेत, म्हणजेच उज्ज्वल निकमांचा सक्सेस रेशो काय हे पाहायला हवं. तर 1993 सालच्या बॉम्बस्फोट केसच्या आधी उज्ज्वल निकमांनी 1991 सालचं कल्याण रेल्वे स्टेशन जवळचं बॉम्बस्फोट प्रकरण हाताळलं होतं.
या प्रकरणामुळे, या केसमुळे उज्ज्वल निकम पहिल्यांदा चर्चेत आले होते. त्यांनी या प्रकरणातील आरोपींना दोषी सिद्ध केलेलं. त्यानंतरची त्यांची केस होती ती 1993 सालच्या मुंबईतील साखळी बॉम्बस्फोट प्रकरणाची. ही केस उज्ज्वल निकम यांनी लढवली आणि 123 आरोपींपैकी 12 आरोपींना ट्रायल कोर्टाने फाशीची शिक्षा सुनावली होती, तर 20 जणांना जन्मठेपेची, तर 68 जणांना त्यापेक्षा कमी शिक्षा सुनावण्यात आलेली. यातच संजय दत्त बेकायदेशीरपणे पिस्तूल आणि AK-56 rifle बाळगल्याप्रकरणी दोषी आढळला होता. संजय दत्तला अटक झाली आणि त्याला 18 महिन्यांचा तुरुंगवास झाला होता. तर याकूब मेमन, युसुफ मेमन आणि ईसा मेमन आणि रुबीना मेमन दोषी सिद्ध झाले होते. यातल्या याकूब मेमनला 2015 मध्ये फाशी देण्यात आली होती, तर अबू सालेम आणि त्याची गर्लफ्रेंड मोनिका बेदीला अटक झाली होती आणि सालेम आता तुरुंगात आहे. बॉम्बस्फोटशी संबंधित अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या 100 पेक्षा जास्त सहकाऱ्यांना पोलिसांनी अटक केली होती आणि यामध्ये उज्ज्वल निकमांची भूमिका महत्त्वाची ठरली होती. त्यानंतर पुण्यातल्या 1994 मध्ये घडलेलं मेंदू सुन्न करणारं राठी हत्याकांडही त्यांनी हाताळलं होतं. एकाच कुटुंबातील 7 जणांचे शिर धडावेगळं करून दुकानातील नोकरानेच ह्या हत्या केल्या होत्या. यात 3 आरोपी होते, पण या हत्याकांडात प्रत्यक्ष साक्षीदार कुणीही नव्हता, म्हणून तिघांमधील एकाला माफीचा साक्षीदार करण्यात यावं अशी भूमिका ॲडव्होकेट निकमांनी न्यायालयात मांडली होती. यातल्या राजूने जरी राठी कुटुंबियाचं घर दाखवलं असलं तरी प्रत्यक्ष खुणांमध्ये त्याचा सहभाग कमी होता. त्यामुळं राजू मार्फत या हत्याकांडातील आरोपींच्या विरोधातील पुरावा सिद्ध करता आला, अन्यथा खुनाच्या कटाचा पुरावा सिद्ध करता आला नसता आणि आरोपींना शिक्षा देखील मिळाली नसती. आणि म्हणून माफीचा साक्षीदार पुढं करून उज्ज्वल निकमांनी ही केस जिंकली होती. त्यानंतर 1998 मध्ये सांगलीमध्ये झालेल्या अमृता देशपांडे खून खटल्यामध्ये उज्ज्वल निकमांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली होती. तसंच मिरजेतील रितेश देवताळे खून खटला, हिवरेतला तिहेरी खून खटल्यातही निकम सरकारी वकील होते, तर अनिकेत कोथळे खून खटल्यातही त्यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली होती. तर त्यानंतर हाताळलेली पेण बलात्कार आणि हत्या प्रकरणाची केस देखील, असे चारही खटले उज्ज्वल निकमांनी लढवले होते आणि ही केस जिंकली होती आणि आरोपींना जन्मठेपेची शिक्षा झाली होती. यानंतर 2003 मध्ये गुलशन कुमारचं खून प्रकरण निकम यांच्याकडे आलं. 90च्या दशकात उदयास आलेल्या टी सिरीज कंपनीचे मालक आणि कॅसेट किंग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गुलशन कुमार यांच्या हत्याकांड प्रकरणाचा आरोपी अब्दुल रौफ उर्फ दाऊद मर्चंटला निकमांनी जन्मठेपेची शिक्षा मिळवून दिली होती. 2003ला गेटवे ऑफ इंडिया इथे झालेल्या बॉम्बस्फोटाची केस, 2004 मध्ये नदीमच्या हस्तांतराचा लंडनमधला खटला, 2006 खैरलांजी दलित हत्याकांडाचा खटला, 2006 मधलं गँगस्टर अबू सालेम प्रकरण, 2006 मधलं प्रमोद महाजन हत्या प्रकरण, 2006 मधलं आणखी एक म्हणजे कॉन्स्टेबल सुनीत आत्माराम मोरे आरोपी असलेलं मरीन ड्राईव्ह बलात्कार प्रकरण, तर 2008 मधलं झालेल्या ताज आणि मुंबईतील इतर ठिकाणचा दहशतवादी हल्ला, या हल्ल्याचा खटला देखील उज्ज्वल निकमांनी हाताळला होता. 2010 मध्ये कोल्हापुरातले साखळीवाल हत्याकांड, 2010 मध्ये शक्ती मिल सामूहिक अत्याचार प्रकरण, 2012 मधलं पल्लवी पुरकायस्थ हत्या प्रकरण, 2014 मधील मोहसिन शेख खून केस, 2016 मधला डेव्हिड हेडली खटला, तसंच 2016 मधलाच आणखी एक म्हणजे कोपर्डी प्रकरण, अशा विविध प्रकरणांमध्ये उज्ज्वल निकमांनी यशस्वीपणे विशेष सरकारी वकील म्हणून जबाबदारी पार पाडली आणि आज आपल्या जवळपास 30 वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी हाय प्रोफाईल खटले लढवले, तर जवळपास 628 गुन्हेगारांना जन्मठेपेपर्यंत पोहोचवलं, तर 37 गुन्हेगारांना फासावर लटकवलं. उज्ज्वल निकमांनी पहिल्यांदा महाराष्ट्र सरकारचा आणि त्यानंतर सीबीआयचे वकील म्हणूनही काम केलं होतं. त्यांच्या गाजलेल्या याच करिअरमध्ये निकमांना 2009 मध्ये राष्ट्रपती प्रतिभा पाटलांच्या हस्ते साताऱ्यातील स्वातंत्र्य सैनिक उंधाळकर पुरस्कार, 2011 मध्ये राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांच्या हस्ते पुणे विद्यापीठाची मानद डॉक्टरेट, तर 2016 मध्ये भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं होतं. हेच नाही तर अशा अनेक पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आलंय. वकिलीच्या क्षेत्रात नाव कमवल्यानंतर उज्ज्वल निकमांनी राजकारणात देखील एंट्री घेतली होती आणि लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते, तेव्हा त्यांनी विशेष सरकारी वकील पदाचा राजीनामा देखील दिला होता. तोपर्यंत त्यांच्याकडे राज्यातल्या 29 खटल्यात विशेष सरकारी वकील म्हणून जबाबदारी होती. हे सगळं सोडून उज्ज्वल निकम राजकारणात उतरले होते, पण काँग्रेसच्या वर्षा गायकवाडांनी त्याचा पराभव केला होता. असो, त्यांच्या या सगळ्या यशस्वी कारकिर्दीमुळे महाराष्ट्रात कोणतीही घटना घडल्यानंतर ती केस ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनीच लढवावी यासाठी सर्वजण आग्रही असल्याचं दिसून येतं. एक खटला यशस्वीपणे तडीस गेल्यानंतर दुसरा, त्यानंतर तिसरा खटला, असं करत करत एका पाठोपाठ एक खटले त्यांच्याकडे चालत आले. त्यांच्या यशाचा स्ट्राईक रेट हा वाढतच गेला आणि म्हणूनच प्रत्येक खटल्यानंतर उज्ज्वल निकमांची लोकप्रियता आणि त्यांची मागणी वाढतच गेली आणि अजूनही आहे. आणि म्हणूनच मस्साजोग ग्रामस्थांनी आणि देशमुख कुटुंबियांनी संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी उज्ज्वल निकम यांचीच नियुक्ती करावी अशी मागणी केली होती आणि त्या मागणीप्रमाणे आता जबरदस्त स्ट्राईक रेट असलेले ॲडव्होकेट उज्ज्वल निकम संतोष देशमुखांची केस कशा पद्धतीने हाताळतात आणि देशमुख कुटुंबियांना न्याय मिळवून देतील का हे पाहणं गरजेचं आहे. तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि लगावबत्ती YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.